करत नाही आणि त्याचं परिपालन करत नाही तोपर्यंत उपयोग होत नाही. एक लक्षात घ्या, हे पापच आहे. हे सुद्धा काय आहे? पापच आहे. आपण काय करतो? पाप आपण करतो आणि देवाला आपण दोष देतो. कोणाला दोष देतो? देवाला. पापाचे संचित, हो काय म्हटले? पापाचे संचित देहाशी दंडन. हो महाराज म्हणतात तुझं नारायणा बोल नाये, तुझं नारायणा
तुझा नारायण
हो पापाचे संचित देहाशी दंडन, तुझं नारायण बोल नाही. ऐशी पापाची यामुळे आणि झाले धर्माचे वाटोळे.
मचे पटोळे.
धर्माचं वाटोळ झालं. आपण म्हणतो आपण कृत्रिम पाऊस पाऊस पाडतो म्हणतो, बोलतो ना, पेपर वाचता ना तुम्ही? आपण काय म्हणतो? कृत्रिम पाऊस पाडू म्हणतो. पण पाऊस का पडत नाही याचा कधी विचार केला का तुम्ही? त्याचं कारण शोधा ना महाराज. हो, पाऊस का पडत नाही त्याचं कारण असं आहे महाराज, पाप जास्त झालेले. हो, जै राज्य ब्रह्महत्या घडे ते राज्य पर्जन्य न पडे. यत पापम ब्रह्महत्यायाम द्विगुणम ब्रह्मपातने प्रायचित्तम न तस्यास्ति तस्यास्त्यागो विधीयते. जर कधी महाराज पोटातल्या पोटात कधी भ्रूणहत्या करत असणार, पोटातल्या पोटात कधी लेकी मारत असणार, पोटातल्या पोटात कधी मुलगा तुम्ही मारत असणार, चार प्रकार आहेत पोटातल्या पोटात भ्रूणहत्या करण्याची. एक म्हणजे गर्भनिरोधक गोळ्या, दुसरं म्हणजे किरटीन, तिसरं म्हणजे कोरियन बायोप्सी आणि तीस चौथं म्हणजे गर्भजल चिकित्सा. या चार उपायाने जर कधी तुम्ही पोटातल्या पोटात कधी महाराज भ्रूणहत्या करत असणार तर ब्रह्महत्या करण्यासारखं पाप आहे. तुम्ही कितीही परमार्थ करा, कितीही कोटी तुम्ही दान करा, कितीही महाराज चार धामला जा, या पापाला प्रायश्चित्त नाहीये महाराज. विठ्ठल विठ्ठल.